सुंदर ग्रुप गारळेवाडी बापू डोंबरे बंडा पाटील वाठार किरोली. 3ला खंडोबा प्रसन्न अमरसेठ माने घरणिकी. 4ला चंद्रकांत मांगडे मांगडेवाडी पुणे. 5ला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181. 6ला ब्रह्मचैतन्य गोंदवले. 7ला रायगड केसरी नखरे अनिकेत बोरगे पाटील खटाव. 8ला जानादेवी प्रसन्न गाळेवाडी.
गाड्या सुटल्या, एकच गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागा सुलतानवर लक्ष ठेवा. येऊ द्या 11 ते 15 येऊ द्या. गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचा त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई 8181 यांच्या या ठिकाणी रायफल 8181 पळाला. त्याच्या जोडीला डावीला पळाला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलट यांचा या ठिकाणी सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली.